तर चाल बाई, आज ना तुले मस्त अशी रेसिपी सांग तुम्ही आहे ना, एकदम जादूसारखी रेसिपी आहे बरं. ना याला चूल पेटवा लागत ना याला गॅस पेटवा लागत, एकदम बिलकुल बिना गॅस बिना चूलची हे रेसिपी मी तुला बनवून दाखवतो आहे ना. तर बाया हो, आता येऊ राहिली मस्त दिवाळी. दिवाळी आली की साफसफाई करा, फराळाचं करा, लय सारे कामं पडतात बरं. शॉपिंग बी करायचं राहून जाते या आपल्या कामात, दिवाळीच्या साफसफाई या फराळाच्या कामात आहे ना. तर मी सांगतो ना, फक्त दहा ते पंधरा मिनटात हे रेसिपी होते. हे रेसिपी जर त्या बनवली ना, तुमचा टाईम बी वाचते आणि तुमचे घरचे खुश आणि तुम्ही खुश. आणि अशी मिठाई जर घरच्याले खाऊ घातली ना, मग काय बाई, तो तारीफचे ना डोंगरच बांधतात बरं. मग डायरेक्ट म्हणतात चाल बरं बाई, आता तुला काय घ्यायचं सोन्याचं तू घे आहे ना. तर चला मग आता जास्त बडबड न करता मस्त रेसिपी स्टार्ट.
करू.
नमस्कार मंडळी, शीतल रेसिपी विदर्भमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर चला आता मस्त आता आपण रेसिपी स्टार्ट करू. एक नंबर मिठाई होते बरं, कोणीही हे मिठाई बनवू शकते आहे ना. तर त्यासाठी काय करावं लागते, मी एक वाटी मस्त नारळाचा खीस घेतला, म्हणजे बुरादा घेतला नारळाचा आहे ना. आणि एक वाटी मस्त मी ती मिल्क पावडर घेतली आहे ना, आणि थोडीशी का साखर घेतली बरं, तीन ते चार चमच साखर घेतली. कारण जास्त साखर टाकली ना तर हे लय गोड होणार आहे.
कारण जास्त
तर कारण पहिलेच मिल्क पावडर असते ते बी गोड असते, त्यासाठी ना तीन ते चार चमच फक्त साखर घेतली. आणि मला असं वाटलं की थोडीशी कमी पडली बा, म्हणून एक चमच मी आणखीन टाकली. तर याच्यात टाकायची मस्त दोन विलायची टाकून दिली. आणि विलायची टाकल्यानंतर मस्त बिलकुल मिक्सरमधून आपल्याला हे मस्त मस्त बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता मस्त मस्त मिक्सरमधून घुर्र घुर्र मस्त बारीक करून घेऊ. तर तर मित्रांनो, तुम्ही ना हे मिठाई मस्त लक्ष्मीपूजन असते ना दिवाळीच्या दिवशी, तर त्या दिवशी बी तुम्ही मस्त प्रसादासाठी हे मिठाई तुम्ही बनवू शकता आहे ना. तर एक नंबर जबरदस्त होते बरं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता काय करायचं लक्ष द्या आहे ना. हा पहा, मी ना काय केलं, म्हणजे भसभस दूध टाकून दिलं आहे ना. तर भसभस दूध टाकून घ्यायची गरज नाही बरं, लय पतलं होते हे पहा. आता तुम्ही बघू शकता मी ना डायरेक्ट दूध टाकून दिलं आणि पतलं झालं. तर त्यासाठी तुम्हाला सांगतो मी, थोडं थोडं एक चमच टाकायचा आणि मस्त मिक्स करून घ्यायचा. आणखीन थोडं लागलं तर एक चमच टाकायचा आहे ना. तर हे बघू शकता मस्त पतलं झालं हे. तर आता काय करायचं, पतलं जर झालं ना तर मस्त दूध पावडर याच्यात ॲड करून द्यायची, ताकी ते थोडं मस्त घट्ट होऊन जाते. तर माझ्यासोबत असं झालं, तर तुम्ही हे काळजी घ्या आहे ना, जास्त भसभस काही दूध टाकू नका, नाही तर मस्त खीरच बनवून टाकसान बरं याची आहे ना. तर चला आता थोडंसं मस्त दूध पावडर टाकून मस्त घट्ट करून घेतलं हे. आपला बी दिमाग लावा लागते बरं जरासं आहे की नाही. आणि हे ना काय करायचं, याच्यातला थोडासा गोळा ना आपल्याला, थोडासा गोळा हा आपल्याला एक साईड ठेवून द्यायचा आहे. आणि बाकी गोळ्याचं काय करावं लागते व्हिडिओ समोर बघा आहे ना. तर थोडासा गोळा मस्त एक साईडला काढून घेतला. तर आता काय करायचं, जल कलर टाकला मी, तुम्ही फूड कलर बी टाकू शकता, हा बी फूड कलर आहे बरं, पण हा जल कलर आहे ना. तर मी पिंक कलर टाकला, तुम्ही पिंक टाका जो तुम्हाला आवडेल, ग्रीन टाका, नाहीतर येलो टाका, ऑरेंज टाका, जे तुम्हाला आवडते तो कलर तुम्ही ॲड इथं करू शकता. तर मी पिंक टाकला. आता काय करायचं, हे लेअर ना आपल्याला वर करायची आहे आणि आतमध्ये स्टफिंगसाठी काय करायचं आहे पुढे पहा. तर आता मी आहे ना पिस्ता बदाम मस्त काजू हे मस्त बिलकुल कट करून घेतले बारीक. आणि जो आपला एक तो गोळा ठेवला होता ना तो गोळा मस्त ह्या ड्रायफ्रूट्समध्ये मस्त असा चुरून घ्यायचा आहे, ताकी जे ड्रायफ्रूट्स आहेत ना त्याला थोडं आधार भेटला पाहिजे. त्यासाठी हे पीठ ठेवलं, थोडंसं आटा ठेवला तो आणि त्याला मस्त चुरून घ्यायचा आहे आपल्याला या ड्रायफ्रूट्सला आहे ना, ताकी आपल्याला जर स्टफिंग आपण जे भरू ना मिठाईमध्ये तर हे त्यासाठी ते सपोर्टसाठी राहते, त्यासाठी तो काढून घेतला आहे ना. तर असं आपल्याला एक मस्त रोलसारखं करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं माहिती आहे का, जे आता आपण पिंक कलरचा जो गोळा तयार केला होता ना त्याचं काय करायचं, एक पॉलिथिन घ्यायची मस्त, तुम्ही बटर पेपर बी घेऊ शकता, पॉलिथिन घ्यायची, त्याच्यावर मस्त आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे ना. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा बरं, लय मेहनत लागते बरं तुमच्यापुढे प्रस्तुत करायसाठी, लय मेहनत लागते. तर एक लाईक तर बनताय बाई, आणि नवीन जर असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता पूर्ण पोळी अशी लाटून घेतली. आता काय करायचं, जे स्टफिंग आपण केलं होतं ना जो रोल, तो रोल मस्त ठेवून द्यायचा आहे या पोळीवर. आणि आता मस्त असं सेट करून घ्यायचं आहे मस्त आपल्याला हातानं. आणि हे सेट झाल्यानंतर मस्त रोल तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे बघू शकता असा मस्त हाताच्या साहाय्यानं मस्त रोल करून घ्यायचा, गोल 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 असा असा गोल गोल मस्त करून घेतला ना त्याला थोडासा ना चौकोनी आकार असा देऊन घ्यायचा आहे आपल्याला या रोलले आहे ना. हातानं मस्त चौकोनी आकार देऊन द्यायचा आहे ना. तर प्लीज तुम्ही ना व्हिडिओ पाहत जा बरं आणि कमेंट बी करत जा. कमेंट जर केली ना तर आणखीन व्हिडिओ बनवायचा ना इंटरेस्ट येते आहे ना. आणि वरून ना थोडासा मस्त बुरादा टाका, नारळाचा जो खीस असते ना, नारळ नारळाचा खीस तो टाका आहे ना. आणि हे ना मस्त पॅकिंग करून मस्त अर्ध्या घ तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी आहे ना. आता मस्त बिलकुल रॅप करून घ्यायचं आहे आणि मग नस मस्त अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे ना. तर तुम्ही जर कमेंट करून जर सांगितलं ना की मस्त रे मिठाई बनली असं तसं, तर थोडेसे आणखीन व्हिडिओ बनवायला ना इंटरेस्ट येते ब येते बरं की चला बा आपले व्हिडिओ आवडतात तुम्हाला आहे ना. तर चला आता मस्त अर्ध्या घंट्यासाठी आपण ठेवून देऊ. तर अर्धा घंटा झालेला आहे, तुम्ही बघू शकता काय जबरदस्त सेट झालेली आहे आपली मिठाई. पॉलिथिन काढून घेऊन मस्त मिठाई कट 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 मस्त पीसेसमध्ये मस्त कट करून घेऊ आहे ना. तर जे समोरचा जो भाग होता ना हेकोळा तेकोळा तो काढून फेकून द्यायचा, फेकून नाही द्यायचा मला साईडला ठेवायचा, तो बी चांगला लागते बरं. तर आता मस्त छोट्या छोट्या पीसमध्ये मस्त मिठाई मस्त कट करून घेऊ. तर बघू शकता मित्रांनो काय जबरदस्त मिठाई हे बनली आहे ना, काहीच नाही बरं, फक्त पंधरा मिनिटात मिठाई बनते ना गॅस ऑन करावं लागते ना चूल पेटवावं लागत, बिना गॅस चालू करता बिना गॅस पेटवता ही आपली रेसिपी तयार होते. काही झंझट नाही लागत बरं, तुमचे कामं बी पटकन होतात आणि तुमचं एक मेन काम होऊन जाते मिठाईचं आहे ना. तर बघू शकता मित्रांनो जबरदस्त अशी मिठाई आपली बनवून तयार झाली. तर मित्रांनो तुम्हाला रेसिपी आवडली का नाही प्लीज कमेंट करून सांगा बरं आहे ना. रेसिपी जर आवडली ना तर जबरदस्त रेसिपी म्हणून असं तुम्ही कमेंट करा आहे ना.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर मनापासून जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजारी पाजारी शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलले सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्यापर्यंत पय्यत पय्यत येऊन जाते आणि तुमच्या मोबाईलमध्ये कुठेही न थांबता, है ना. तर मित्रांनो, खरोखर सांगा मिठाई कशी बनली आहे ना.
आणि खरोखर चांगली जर बनली असेल ना तर प्लीज दिल से ना लाईक करा, एक लाईक करा, है ना. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. जय हिंद, जय Maharashtra. Bye bye, take care.